निलेश भाऊ, आपण पूर्वीपासून एक निष्ठावंत शिवसैनिक आहे आणि स्थानिक नागरिकांच्या विविध समस्यांवर, मुद्द्यांवर आपण आवाज उचलतात आणि आता आपल्याला तालुका प पद बहाल बहाल झालेलं आहे. तर आता तो जास्त न न जनता, नागरिक जे आहे तुमच्या क तुमच्या तुमच्याकडे अपेक्षेने बघते आहे, तर तुम्ही काय सांगाल?
जय महाराष्ट्र. आमचे शिवसेनेचं एक ब्रीद वाक्य आहे की ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण. त्यात आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख तथा तत्कालीन मुख्यमंत्री आमचे लाडके उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने व यांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला आहे, या तालुका प्रमुख पदासाठी त्यांनी माझं मला जे एक म तर्फी होकार देऊन मला जे पद बहाल केलं आहे त्याचा व आमचे विभागीय नेते संजय राऊत साहेब, जळगाव जिल्हा संपर्क प्रमुख संजयजी सावंत साहेब, विजय परब साहेब, संजय गोवेकर साहेब यांचे व जिल्हा प्रमुख दीपक सिंग राजपूत साहेब यांचे मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद मानतो व नक्कीच येणाऱ्या काल कालखंडामध्ये मी संघटनेचं काम अतिशय जोमाने व शिस्तबद्ध करेल. त्यात प्रत्येक गोरगरीब शिवसैनिक असेल किंवा पदाधिकारी असेल यांना सर्वांना एकत्र आणून यांच्याबरोबर यांच्या मार्ग म जे काही प्रॉब्लेम्स असतील, जे काही तक्रारी असतील त्या निवाळून यांना सगळ्यांना एक एक संघ करेल. व जनतेला सांगायचं म्हटलं तर जनहितार्थ जेही गोरगरीब शेतकरी वर्ग आहे, ज्यांना शेतकऱ्यांना जो आज त्रास सहन करावा लागतो आहे, मी देखील एक शेतकरी कुटुंबातलाच व्यक्ती आहे की केळीला हमी भाव नाही आहे, धान्य कडधान्य जे उगवलं जात आहे त्याला हमी भाव मिळत नाही आहे शासनाकडून. तसेच कपाशी झाली आणि अतिवृष्टीमुळे जे नुकसान होत आहे या नुकसान भरपाईसाठी लढा देऊ. शेतकरी वर्गात शेतकरी बांधवांना न्याय देण्याचा मी पूर्ण पुरेपूर प्रयत्न करेल. आणि येत्या काळात जे बेरोजगारी वाढली आहे त्या बेरोजगारीवर मात करून मात करण्यासाठी प्रत्येक गावागावामध्ये आम्ही एक शिवसंपर्क शेतकरी संवाद यात्रा म्हणून एक एक आठ दहा दिवसात आम्ही चालू करतो आहे की पूर्ण भुसावळ तालुक्यामध्ये ही शेतकरी संवाद यात्रा जाणार आहे आणि प्रत्येक गावातून गावाचा विकासात्मक आढावा आणि शेतकरी बांधवांच्या तक्रारी तसेच बेरोजगारी हे आम्ही लेखी स्वरूपात घेणार आहे. त्यात महिला वर्ग असेल, महिला वर्गांचे बचत गट असतील की महिला वर्गांचे कामं धंद्यांचा प्रश्न असेल की महिलांप्रती आज जे जे काही सरकारचे हे चालू आहे, भरपूर स्कीमा महिलांप्रती आहेत, त्या स्कीमा त्यांच्यापर्यंत पोचवायच्या आणि गावोगावामध्ये ते चालू करायच्या. तसेच शेतकरी बांधवांचाही एक शेतीपूरक व्यवसाय या ठिकाणी चालू व्हायला हवे, जेणेकरून की शेतकरी वर्गाला कुठेतरी परवडेल की शेतीमध्ये आज नुकसान होत आहे तर इकडचं नुकसान इकडून भरून काढता येईल. या उद्देशाने शेतीपूरक व्यवसायांकडे त्यांना वळवण्यासाठीचे जे मार्गदर्शन आहेत ते वेळोवेळी आम्ही उपलब्ध करून देऊ व आम्ही स्वतःही त्या ठिकाणी उपस्थित राहू आणि सगळ्यांना मार्गदर्शन करू. या उद्देशाचं एक शेतकरी संवाद यात्रा आम्ही एक सुरू करत आहोत, गाव तेथे शेतकरी संवाद यात्रा. त्या माध्यमातून प्रत्येक गावागावात व घराघरामध्ये आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून पोचणार आहोत. एवढंच मी आज सांगू इच्छितो व पुनश्च एकदा आम्ही सर्व वरिष्ठ नेत्यांचं मी आभार मानतो व दिलेल्या मला या पदाचे नक्कीच संधीचं सोनं करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.